पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त कुरकुरीत तळणीचे पदार्थ खायला आपल्या सगळ्यांनाच आवडतात. तुम्हालासुद्धा आवडत असतील, मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमी तेल शोषणारी आणि भरपूर लेयर्सवाली 5 ते 6 दिवस स्टोअर करून खाता येईल अशी मस्त आळूवडी. बऱ्याच जणांच्या आळूवड्या अशा अख्ख्या होत नाहीत, त्याचे तुकडे पडतात किंवा खूप जास्त तेलकट तेल शोषणारे होतात किंवा तेलात सोडतात त्याचे तुकडे पडतात. हे सगळं होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यायची आणि भरपूर टिप्सही मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत 5 ते 6 दिवस टिकणारी आळूवडी कशी बनवायची ते पाहूया. इथे मी 2 कप इतके बेसन पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये वड्या मस्त कुरकुरीत आणि त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी अर्धा कप इतके तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता, त्याने हे छान बाइंडिंग येतं. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि एक छोटा चमचा हळद पावडर, 1 चमचा रेड चिली पावडर आणि त्याच्यामध्ये आपण 2 मोठे चमचे भरून पांढरे तीळ टाकणार आहे. हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचं मिक्सरमध्ये ठेचून तयार केलेला ठेचा आपण याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामुळे आपल्या वडीला छान अशी चव येते. आपण जे तीळ वापरले आहेत तिळामुळे वडी छान अशी खुसखुशीत होते. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचा बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर जास्त पण घट्ट बनवायचा नाही आणि जास्तही पातळ बनवायचा नाही. आपण भज्यासाठी जसा बॅटर बनवतो त्या प्रकारामध्ये आपल्याला बॅटर बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपला बॅटर तयार झाला आहे. आता इथं मी 10 ते 12 आळूची पानं घेतलेली आहेत. ही आळूची पानं मी स्वच्छ मिठाच्या पाण्यानं धुवून घेतलेत आणि त्याच्या पाठीमागं ज्या शिरा असतात त्या चाकूच्या मदतीनं आपण काढून टाकायच्यात, मग त्याच्यामुळे घसा आपला खवखवतो. आणि त्याला एका पोळपाटावर टाकून एका लाटण्यानं आपण त्याला लाटून घेणार आहोत, म्हणजे त्याच्या त्या शिरा आहेत त्या मोडल्या जातात आणि वडी आपली छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पानं सगळी लाटून घ्यायच्यात. मी आळूची पानं घेतलेली आहेत. आता एका मोठ्या ताटामध्ये आपलं ते आळूचं पान हातरून घ्यायचं आहे आणि आपण जो बेसन पिठाचा बॅटर बनवला होता तो त्याला आपण लावून घेऊयात. खूप जाड असा बॅटर लावायचा नाही, पातळसर असा बॅटर आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचा आहे.
खूप जाड जर आपण त्याच्यावर बेसन पिठाचा तो बॅटर लावला तर आपल्या आळूवडीला खुसखुशीतपणा येत नाही. जास्त बेसन पीठ असल्यामुळे त्याला तो कुरकुरीतपणा येत नाही. आपण सगळीकडे असं तो बॅटर लावून घ्यायचा आहे. छान अशी ही आळूवडी 5 ते 7 दिवस आरामात टिकते. त्याच्यावर आपण आता पांढरे तीळ टाकून घ्यायचेत आणि आळूचं जे दुसरं पान आहे ते उलट्या बाजूनं उलटं असं ठेवायचं आहे आणि त्यालाही आपण सर्व बाजूने बॅटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कोपऱ्या कोपऱ्यांना सगळीकडे आपल्याला तो बॅटर लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व पानांना मी बॅटर लावून घेतला आहे आणि त्याच्यावर तीळ भुरभुरून घ्यायचेत. आता आपण त्याचा गोल असा रोल करणार आहोत. रोल करताना काळजी घ्यायची, हळूहळू आपल्याला रोल करायचा आहे, नाहीतर ती पाने मध्येच तुटू शकतात. आता आपण याला उकडून घेऊया. आपला आळूवडीचा रोल तयार झाला आहे. एका कढईमध्ये पाणी टाकून त्याच्यावर जी आपल्याकडं जाळी अवेलेबल असेल ती जाळी आपण त्याच्यामध्ये ठेवायची आणि त्याच्यावर जी पुरणाची चाळण असते, वड्या उकडायची चाळण असते, ती चाळण घेऊन त्याला आपण तेलानं सर्व बाजूनं कोटिंग करायचं आहे. म्हणजे आपली आळूवडी शिजल्यानंतर त्याला चिकटत नाही आणि त्या आपण जो आळूवडीचा जो रोल बनवला होता ते त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. ह्याला आपण मंद आचेवरती एक 15 मिनटं वाफ येऊन देणार आहोत. मंद आचेवर आपली वडी आपण 15 मिनिटांसाठी शिजून देऊया. आता साधारणतः 15 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली वडी शिजलेली आहे. त्याला आपण चाकूच्या साहाय्याने चेक करून घेऊया. तर चाकू वडीमध्ये घालून घेतला, एकदम क्लीन असा चाकू आलाय. आपली वडी तयार आहे. आता आपल्या वडीला आपण कापून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, वडी चाळणमधून काढल्यानंतर लगेच आपण त्याला कट नाही करायची. मी त्याला फॅनखाली एक 10 मिनटं गार होण्यासाठी ठेवून दिली होती. जर तुम्ही गरम गरम वड्या कापायला घेतल्या तर त्याचा चुरा होऊ शकतो आणि ती तुटू शकते. आता तुम्ही पाहू शकता किती छान अशा लेयर सुटल्यात आणि किती छान अशी आपली वडी तयार झाली. तुम्हाला हव्या तेवढ्या वड्या तुम्ही कापून घेऊ शकता किंवा तुम्ही त्या अशाच थंड करून एका भरणीमध्ये फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर वडी तळण्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल घेतलं आहे आणि आपलं तेल छान असं तापल्यानंतर हलक्या हातानं आपण त्याच्यावर वड्या सोडून घेणार आहोत.
तुम्ही या वड्या शालो फ्रायही करू शकता किंवा तळूही शकता. तर आपण आपल्या वड्या तळून घेऊयात. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची, जास्तही कमी करायची नाही आणि जास्तही मोठी करायची नाही. एकदम मंद आचेवर आपण आपल्या वड्या छान अशा आलतून पालतून खुसखुशीत अशा तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण जे तीळ टाकले होते तिळामुळे ते किती छान दिसतंय आणि चवही खूप छान लागते आणि त्याचा कुरकुरीतपणा अजूनच वाढतो. वड्या दोन्ही बाजूने छान अशा खुसखुशीत व्हायला, छान अशा तळायला 5 ते 7 मिनटं लागतात. आपण त्याला आलतून पालतून तळून घेऊयात. तुम्ही ह्याला तळून किंवा बिना तळता अशा स्टोअर करू शकता. आता आपल्या वड्यांचा छान असा त्याला रंग आलाय आणि त्या पूर्ण कुरकुरीत झाल्यात. आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ते तेल निघून जाईल. तुम्ही पाहू शकता किती लेयर सुटल्यात आणि किती छान अशा आपल्या वड्या दिसतात. अशाच प्रकारे राहिलेल्या वड्याही तळून घेऊयात. ह्या दिवसामध्ये तुम्ही वड्या बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि तुम्हाला हव्या तशा त्या तुम्ही वापरू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या सर्व वड्या तळून झाल्यात, किती छान लेयर सुटलेले आहेत आणि किती छान आपली आळूवडी दिसत आहे. तुम्हाला पण अशा कुरकुरीत आळूवड्या आवडतात का? आवडत असतील तर रेसिपी नक्की ट्राय करा.